स्त्रियांचा सगळा जन्म काही स्वयंपाकघरात राबण्यासाठीच आहे का? का फक्त स्त्रियांनीच कायम स्वयंपाक करायचा? स्त्रियांना त्यापेक्षा आणखी कितीतरी क्षेत्र आहेत काम करण्यासाठी. स्वयंपाकाबद्दल ही अशी उदासीन वाक्य ऐकली ना की मला असं वाटतं, का त्या स्वयंपाकाचा एवढा रागराग करायचा? कधीतरी त्या स्वयंपाकाला थेरपी म्हणून पाहूया का? कारण बघा, कधीतरी प्रयत्न करून, जेव्हा आपल्याला कशाचा तरी राग आलेला असतो, चिंता असते, स्ट्रेस असतो आणि जर त्यावेळी आपण स्वयंपाकघरात जाऊन एखादा छान पदार्थ बनवायला सुरुवात केली, हळूहळू तो पदार्थ बनत असताना आपल्या सगळ्या टेन्शन्स, चिंता आपण विसरून जातो. आणि जेव्हा आपल्या घरातले लोक तो पदार्थ आनंदाने कौतुक करून खातात, तेव्हा तर आपला राग, आपला कंटाळा, आपला चिं चिंता, आपला स्ट्रेस सगळा कुठेतरी दूर पळून गेलेला असतो. स्वयंपाकाला एक त्रास म्हणून न पाहता कधीकधी एक वरदान, एक थेरपी म्हणून पाहायला सुरुवात केली तर त्याचा एवढा त्रास होणारच नाही. कारण आपल्या घरातल्या माणसांना छान छान पदार्थ बनवून खिलवताना त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ना, त्यानंतर आपल्याला जो आनंद मिळतो तो आपण कधीच कुठे दुसरीकडे मिळवू शकत नाही. आपल्या मुलांना त्यांच्या आवडीचं काहीतरी करून खाऊ घालण्यात, आपल्या नवऱ्याला त्याच्या आवडीचा पदार्थ करून खाऊ घालण्यात खरोखर छान आणि खूप आनंद मिळतो. तो आनंद कधीतरी मिळवायचा प्रयत्न करून बघूया. ह्या नवीन मुलींनासुद्धा हे सगळे छोटे छोटे आनंद मिळवायला शिकवलं पाहिजे. मला असं वाटतंय, हल्ली जे खूप पुरुष स्वयंपाकघरात हिरिरीने, उत्साहाने आणि आवडीने काम करायला लागलेत ना, त्यांना हा आनंद समजला आहे, म्हणूनच त्यांनी आता स्वयंपाकघराची वाट धरली आहे.